तर मित्रांनो, या ठिकाणी या मैदानामध्ये ज्या ठिकाणी सभा भरणार आहे त्या ठिकाणी आतमध्येच साईडला एका ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. इथं जेवण कक्ष म्हणून इथं केलेलं आहे. तर या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता कशा प्रकारे जेवण वाढण्याची पद्धत राबवलेली आहे. या ठिकाणी महिला वर्गांनी देखील या मोहिमेमध्ये हातभार लावण्याचं काम केलेलं आहे. म्हणतात ना, महिला ही गृहिणी असते. महिलांनी गृहिणीचं काम बरोबर अतिशय चांगल्यारीत्या पार पडलेलं आहे. तर आपण पाहूयात या ठिकाणी महिलांनी ही जेवणाची व्यवस्था कशा पद्धतीनं केलेली आहे, जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच. तर चला, तर या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे येथील महिला त्यांचं योगदान देत आहेत. तर आपण पाहूयात कशा प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे. ताई, तुमचं नाव काय?
मी सुरेखा शिवाजी बोर्डे, पाडेबोलाई.
अच्छा, तर कशा पद्धतीने आपल्या महिला वर्गांनी या जेवण व्यवस्थेचं नियोजन केलेलं आहे, सांगाल का आम्हाला?
आमच्या सगळ्या महिला भगिनींनी काहींनी चटणी, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, लोणचं, पुलाव असं घरनं बना बनवून आणले आणि इथं सगळ्यांना आम्ही देतो आहोत.
म्हणजे तुम्ही सर्व महिलांनी हे बनवून आणून इथं आपल्या मराठा बांधवांना जेवण्यासाठी व्यवस्था केलेली आहे सर्व.
हो, आम्ही सगळ्या महिला भगिनींनी हे तयार करून स्वतः चटणी ते सगळं तयार करून आम्ही सर्वांना देत आहोत.
तर अंदाजे मला सांगू शकाल का की अंदाजे कितीपर्यंत आत्तापर्यंत आपले मराठा बांधव इथं जेवून गेलेले?
भरपूर, आता शब्दात सांगता येणार नाही एवढे लोक जेवण गेलेत आणि खूप सगळ्यांच्या अ, चेहऱ्यावर असा आनंद आहे की खूप छान. आम- आम्हाला पण खूप छान वाटतंय की आम्हाला ही सेवा करण्याची संधी मिळाली.
अच्छा, एक मिनिट ताई, तुमचं म्हणणं काय?
नाही, चार वाजल्यापासून तर म्हणजे आम्ही इथं चार वाजल्यापासून आलो, तेव्हापासून जेवण चालू आहे. तसं सकाळपासून जेवण चालूच आहे.
अच्छा अच्छा, मग या ठिकाणी आपल्या सर्व महिलांनी जे काही आपले हातभार लावलेला आहे या मोहिमेमध्ये, त्याबद्दल तुमचं मत काय आहे सगळ्यांसोबत?
म्हणजे आता सगळ्यांनी बनवून आणले, स्वतःच्या हाताने वाढतोय, आम्हाला आनंद आहे. आमचं पण काय का होईना हातभार लागतोय इथं.
अच्छा अच्छा, या ठिकाणी आता मोहिमेचा मोटो आहे की मुंबई कशासाठी, लेकरांच्या भविष्यासाठी, त्याबद्दल तुमचं मत काय?
आता आम आमच्या मुलांना आरक्षणाचे आरक्षण पाहिजेच ना, त्याच्यासाठी ते एवढं चाललेलं आहे. ते बिचारे ते सात महिने झाले त्यांनी घर सोडले, आपण सात तास तरी त्यांच्यासाठी इथं काढला काढावं असं आम्हाला वाटतंय.
बरं, अच्छा, तुमचं काय म्हणणं?
आमच्याही मुलांना आरक्षण मिळून चांगले डॉक्टर इंजिनियर व्हावं एवढीच आमची इच्छा आहे. कारण मी स्वतः त्या बिना आरक्षणामुळे मला हॉस्टेल मिळालं नव्हतं आणि आज माझं शिक्षण त्यामुळे अर्धवट राहिले.
अच्छा,
माझी अशी इच्छा आहे की माझ्या मुलांनी खूप मोठं व्हावं, डॉक्टर इंजिनियर व्हावं आणि ते आरक्षण मिळाल्याशिवाय शक्य नाहीये.
ताई आहेत आपल्यासोबत, तर त्यांचं मनोगत व्यक्त करतील. या मोर्चामध्ये त्यांनी तसा कसा सहभाग घेतला ते आपल्याला सांगतील. तुमचं नाव काय ताई?
माझं नाव ज्योती संतोष सातव, राहणार वाघोलीच.
वाघोली. तर आपण कशा प्रकारे मोर्चामध्ये सहभाग घेतला आम्हाला सांगाल का?
आम्ही खरं सांगू का, सगळ्या जणी महिला ज्या आम्ही मै- अं, उतरलो होतो, आम्ही आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खरं तर उतरलेलो आहे. कारण जी वेळ आमच्यावर आली ना ती वेळ आमच्या मुलांवरती येऊ नये असं आम्हाला वाटतं आणि फक्त आणि फक्त आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी आम्ही या म- अं, आंदोलनात उतरलेलो आहोत.
मला असं कळालेलं आहे की महिलांकडूनच की तुम्ही उपोषण काय केलं होतं, ते कशासाठी केलं होतं?
हो, मी उपोषण केलं होतं. जे आम जरांगे पाटलांनी आमरण उपोषण चालू होतं, तर त्या आपणही बेमुदत अ, आमरण उपोषण चालू केलेलं होतं. तर आम्ही सुद्धा आमच्या जागोजागी गावोगावामध्ये मी सुद्धा तीन दिवस आमरण उपोषण केलेलं होतं.
वा, या ठिकाणी महिलांनी देखील अ, आमरण उपोषण केलं होतं गावोगावी, कारण की आरक्षण मिळाल्याशिवाय आता मुंबई सोडायची नाही हा सगळ्यांचा निश्चय झालेला आहे. तर आपण आता पुढच्या ताईंकडे जाऊयात, त्यांचं काय मत आहे बोलू. ताई, तुमचं नाव काय?
अर्चना विजय भाडळे.
आपण कुठले?
वाघोलीत.
वाघोलीचे.
हो.
तर कशा प्रकारे तुमचा सहभाग आहे या मोर्चामध्ये, काय सांगा?
सहभाग म्हणजे खूप उत्सुकता आहे. अ, जरांगे पाटलांविषयी तर आदर आहेच आहे आणि अ, जसं कळालं की ते वाघोलीत मुक्कामी येणार आहे, तसे आमचे रात्रीची झोपच उडालेली, तसे तसे प्रयत्न आमचे चालू आहेत की सगळीकडून व्यवस्था आणि पूर्ण अ, मराठा आरक्षणासाठी पूर्ण आम्ही साथ देतो.
अच्छा अच्छा. तर या ठिकाणी महिलांची सुद्धा झोप उडालेली आहे की तयारी तयारी इतकी करतायत की महिला, की गृहिणीचं एक काम चालू आहे एक महिलांच्या बाजूने की मराठा आरक्षणमध्ये जे काही आपले तरुण बांधव सहभागी झाले त्यांना काय कुठल्या गोष्टीची खाण्यापिण्याची कमतरता नाही झाली पाहिजे, हे त्यांचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. तर आपण पुढच्या ताईंकडे जाऊयात. ताई, तुमचं नाव काय? बोला बोला.
कोटी मराठा, कोटी मराठा, जय शिवाजी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंबई कशासाठी? आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी. मुंबई कशासाठी? आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी.
या ठिकाणी गृहिणींसोबत त्यांचे छोटे छोटे मुलं बाळं देखील या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. तर आपण त्यांना विचारूयात आपण ते कशा प्रकारे सहभागी झालेले आहेत मोहिमेमध्ये. तर आपल्या सो सोबत छोटा चिमुकला आहे. तर भैया, तुझं नाव काय?
शिवांश.
शिवांसा. कितवीला आहे तू?
फर्स्ट.
फर्स्टला आहे का? तर कशा प्रकारे तुझा या मोहिमेमध्ये सहभाग आहे सांगशील का आम्हाला? कशासाठी मोहीम आहे तुझी?
आरक्षणासाठी.
आरक्षणासाठी. आरक्षणासाठी. आता तू मुंबईला जाणार आहे ना? जाणार आहे ना? आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही ना? ओके. या ठिकाणी या छोट्या छोट्या चिमुकल्यांना देखील समजलंय की आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळालंच पाहिजे आणि ते अतिशय निश्चितेने सांगत आहेत की आम्हाला आरक्षण मिळलंच पाहिजे, कारण की आता मराठे पेटून उठलेत की आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडायची नाही, डायरेक्ट मुंबईमध्ये आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.